बोला बजरंग बली की
जय.
दुमदुमली अहिल्यानगरची ही कुस्ती पंढरी दुमदुमली आहे. दुहेरी पटाची पकड करण्याचा प्रयत्न महेंद्राने एकेरी पट उचललाय आणि दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर स्टेप आउटच्या नियमानुसार पुन्हा महेंद्राला एक गुण आणि गुण फलक 4-1.
अखेरचे 33 सेकंद.
सरपंचाच्या सूचनेचं पालन करत चला पैलवान. आक्रमणावर आक्रमण करून दोघांची भरपूर दमछाक झालेली आहे. 4-1च्या गुणानं महेंद्र आघाडीवर आहे. पिछाडी भरून काढण्यासाठी विशाल बनकर प्रयत्नशील होतोय, परंतु आपल्या भक्कम ताकदीनं नाही. हल्ला परतवण्यात महेंद्रा पुन्हा एकदा यशस्वी आणि कुस्तीचे फक्त काही सेकंद आणि निर्णय महेंद्राच्या पलड्यामध्ये. शांतता, वेताळ वेताळ, निर्णय होत्यात, वेताळ निर्णय होत्यात.
वेताळ शेळके. ए दादा दादा, ए मोहन मोहन मोहन.
विजय डिक्लेअर केल्यानंतर समर्थकांनी विजयाचा जल्लोष करा, तो अधिकार आहे तुमचा, परंतु निकालानंतर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड.
महेंद्र गायकवाड 4 1 मिनिट. सर्व पत्रकार बंधूंच्या माहितीसाठी महेंद्र गायकवाड 4-1 गुणांच्या फरकानं आपल्या माती विभागाच्या अंतिम फेरीत पोहोचलेला आहे. धन्यवाद.
महेंद्र महेंद्र गायकवाड इकडे यायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर, महेंद्र बाहुबली.
महेंद्र गायकवाड, महेंद्र गायकवाड पहिला.
ज्याला बाहुबली नावानं संबोधलं जातं असा महेंद्र गायकवाड आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करत माती विभागाच्या अंतिम फेरीत पोहोचलेला आहे.
प्रकाश बनकर, विशाल बनकर, विशाल बनकर, विशाल बनकर इकडे यायचंय. आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने आपल्याला रोख पारितोषिक देण्यात येत आहे.
साकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये चला.
अभिनंदन पहिला. चला पुढची कुस्ती.
साकेत यादव परभणी लाल पट्टी.
शरद पहिलवानला बाजूला घ्या, पुढची कुस्ती घेऊ द्या.
सुहास गोडगे गोंदिया निळे पट्टी.
विनंती वजा सूचना आहे आपणाला, प्रेक्षकांना विनंती आहे, महाराष्ट्र केसरीची पुढची कुस्ती घ्यायची आहे, कृपया पैलवानला बाजूला घ्या.
साकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये चला.
चला
महाराष्ट्र केसरी माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती.
आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने पैलवान महेंद्र गायकवाड यांना रोख इनाम देण्यात आलेला आहे.
सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान विशाल बनकर, पैलवान
चला पुढचे पैलवान बोलवा लवकर.
साकेत यादव
पैलवान मयूर तांबे,
विभाग गादी विभागाच्या पैलवानांसाठी सूचना, 10 मिनिटाच्या फरकानंतर उपांत्य फेरीच्या दोन्ही लढती तिकडे होणार आहेत, नोंद घ्या पैलवान आणि त्यांचे मार्गदर्शक.
पैलवान मयूर तांबे.
सुंदर असं
92 किलो गादी विभाग चालू कुस्तीनंतर फायनलची कुस्ती लागेल.
महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये एका लढतीचं धावतं वर्णन आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक दिनेशजी गुण सरांनी केलेलं आहे. साकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये चला.
सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला. महाराष्ट्र केसरी सेमीफायनल साठी लढत आहे.
पैलवान मयूर तांबे, पैलवान मयूर तांबे, आपण मॅट आखाड्याजवळ यायचे. पैलवान मयूर तांबे.
ब्रॉन्झ पदकाची लढत समोर चालू आहे मॅट क्रमांक 1 वरती.
राजाभाऊ.
साकेत यादव परभणी,
सरपंच संभाजी निकाळजे, माती आखाड्यावर सरपंच संभाजी निकाळजे, आखाडा प्रमुख रोहिदास आमले, चला लवकर.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पद्धतीने ब्राह्मण म्हणून पूजा अर्चा करतात, पण हे स्वतः पैलवानकी केली.
साकेत यादव परभणी विरुद्ध
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश पैलवान कोल्हापूर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
सुहास गोडगे, आखाडा प्रमुख
अभिजित भोईर पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये या आणि श्रेयस गाठ कोल्हापूर शहर निळा कास्टमध्ये आलेला आहे.
दत्ता माने, आखाडा प्रमुख सरपंच संभाजी निकाळजे, साईड पंच रमेश थोरात, चला लवकर.
साकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये, सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये.
गौरव जगन सातारा विजय.
आमदार.
चला, उपांत्य फेरीची महाराष्ट्र केसरी गटाची दुसरी लढत चालू होते मान्यवरांच्या हस्ते.
अभिजित भोईर पुणे जिल्हा लाल कास्टूम,
आणि गादी विभागाच्या पैलवानांसाठी सूचना, पैलवान ताबडतोब तयारीला लागा.
श्रेयस गाठ कोल्हापूर शहर निळा कास्टूम.
बाबाली मन कुस्ती पुकारा.
सतपाल शिंदे मुंबई उपनगर रेड काशीमध्ये तयार राहा.
पाहुण्यांच्या शुभास्ते सलामी करतो.
विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा काशीमध्ये तयार राहा. त्यानंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर.